वाल्मिक कराडला मस्साजोगच्या भर चौकात फाशी द्या, शिवसेना शिंदे गटाची तहसीलदार कार्यालयासमोर निदर्शने. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील सर्वच आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करावी. त्याचबरोबर खंडणी बहादर वाल्मिक कराडला सह आरोपी करून मस्साजोग गावच्या भर चौकात फाशीची शिक्षा द्यावी, अशी मागणी करत शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं हातकणंगले तहसील कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली.
यावेळी बोलताना डॉक्टर मिणचेकर म्हणाले, संतोष देशमुख यांची निर्दयपणे छळ करत केलेली हत्या आणि मारहाणीचे फोटो सध्या सोशल मीडियावर प्रसिद्ध झाल्यानंतर सर्व स्तरातून प्रचंड चीड आणि संतापाची लाट संपूर्ण राज्यभर निर्माण झाली आहे. या घटनेची दखल घेत शासनाने ही केस फास्ट ट्रॅकवर चालवून सर्व आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी व देशमुख कुटुंबियांना न्याय द्यावा. त्याचबरोबर खंडणी बहादर वाल्मिक कराडला सह आरोपी करून मस्साजोगच्या भरचौकात फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली. दरम्यान जिल्हा उपप्रमुख अविनाश बनगे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख यांनीही तीव्र शब्दात हत्येचा निषेध करत कराड याला फाशी द्या अशी मागणी केली. त्यानंतर हातकणंगले येथील तहसील कार्यालयासमोर कराड याच्या फोटोस जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. त्याचबरोबर समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबाचे उदात्तीकरण करण्याच्या वक्तव्याचाही यावेळी निषेध करण्यात आला. यावेळी आंदोलनात जिल्हा उपप्रमुख अविनाश बनगे, महिला जिल्हाप्रमुख वैशाली डोंगरे, तालुका प्रमुख अजित सुतार, तालुका उपप्रमुख महेश माळी, मागासवर्गीय तालुका अध्यक्ष रमेश कांबळे, युवासेना जिल्हाप्रमुख निशिकांत पाटील, युवासेना जिल्हा उपप्रमुख विनायक यादव, तालुका उपप्रमुख प्रवीण कोळी, माजी सभापती राजेश पाटील, प्रताप देशमुख, सरपंच दीपक पाटील, अरविंद खोत यांच्यासह हातकणंगले शिवसेनेचे नगरसेवक, शिवसैनिक, युवा सैनिक व महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी मनीष कुलकर्णी, मजले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.